S S C व एच एस सी परीक्षा दोन हजार चोवीस पेपर तपासणीवर शिक्षक समन्वयक संघाचा बहिष्कार. महाराष्ट्रात एकूण त्रेसष्ट हजार प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अनुदान तत्वावर काम करत असून त्यांना पुढील वाढीव टप्पा वाढ मिळण्याकरिता दिवाळीच्या सुट्टीच्या काळात आंदोलन व आमरण उपोषण करण्यात आले होते. त्यावेळेस शिक्षण मंत्री केसरकर साहेबांनी आंदोलनाला स्वतः भेट देऊन उपोषण सोडविले व टप्पा वाढीचे लेखी पत्र देऊन दिवाळी गोड करा असे म्हटले होते. परंतु शिक्षणमंत्र्यांनी आपला शब्द फिरविल्यामुळे पुन्हा दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस पासून शिक्षक समन्वयक संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे सुरू केले असून सदर आंदोलनाची दखल राज्य सरकारने अजूनही घेतली नाही. त्यामुळे राज्यभर शिक्षण क्षेत्राशी संबंधित अधिकाऱ्यांना व मंत्र्यांना निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे घाटंजी तालुका शिक्षक समन्वयक संघाचे Shri M J Patel sir, Sandeep Nadpelwar sir, Mohurle sir, Umesh Marathe यांनी एस एस सी व एच एस सी परीक्षा दोन हजार चोवीसच्या पेपर तपासणीवर बहिष्कार टाकल्याचे निवेदन घाटंजी येथील निवासी नायब तहसीलदार श्री मेढे साहेब यांना दिले. जिल्हा प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four, आपकी आवाज.